वर्गाच्या अठराव्या बॅचचा विद्यार्थी. मी हा कोर्स वास्तुशास्त्र शिकण्याच्या उद्देशाने जॉईन केला होता. वास्तूचे मला भरपूर ज्ञान आपल्याकडून मिळाले, पण अपेक्षेपेक्षाही ज्याची मी अपेक्षा केली नव्हती किंवा ते मला माहिती नव्हतं की वास्तुशास्त्राबरोबर गुरुजींकडे आपण आपलं भविष्य, आपलं जीवन कसं जगावं याविषयी सविस्तर न कळत माहिती गुरुजींनी दिली. वास्तुशास्त्रासंबंधात सांगायचं झालं तर वास्तू कशी आहे, त्याचा मुख्यद्वार कुठे आहे, बेड कुठे आहे, हॉल कुठे आहे, किचन कुठे आहे, कसं असायला पाहिजे, एवढी माहिती आपण पाहतो. परंतु गुरुजीकडं आल्यानंतरनं वास्तूमध्ये फक्त वास्तुशास्त्र म्हणजे घराची रचनाच पाहिली जात नाही, तर घराचा परिसर देखील पाहिला जातो. वास्तुशास्त्र आणि भवनशास्त्र हे दोन वेगवेगळे शास्त्र आहेत, याची परिपूर्ण माहिती गुरुजींकडे पाहायला मिळाली. वास्तूचा दोष भवनावरती होतो आणि वास्तू दूषित असेल तर भवनही दूषित असतं, हे गुरुजींकडून सविस्तर पाहायला मिळालं. वितिशूला काय आहे, नाड्या काय आहेत, महानाड्या काय आहेत, मर्म महानर महामर्म काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती गुरुजींकडून पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली, शिकायला मिळाली. एवढंच न पाहता सुखी संसार कसा करावा याबाबत गुरुजींनी सविस्तर व्यवस्थित माहिती दिली. गुरुजींचा वर्ग करण्याअगोदर याविषयी सविस्तर अशी मला तरी माहिती नव्हती, परंतु गुरुजींच्या वर्गात आल्यानंतर जीवन कसे जगावे, आनंदित राहावे, हसतमुख राहावे आणि ते करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती गुरुजींनी दिली. गुरुजींच्या आशीर्वादाने आम्हाला नर्मदेचं दर्शन मिळालं. ते भाग्य आम्हाला गुरुजींमुळे मिळालं, या वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर गुरुजींच्या वर्गामध्ये शिकत असताना एक गोष्ट प्रकर्षाने मला जाणवली, गुरुजी कधीही कुठल्याही प्रकारचा अट्टाहास करत नाहीत की वास्तू दुरुस्त करत असताना समोरच्यांचे नुकसान झाले पाहिजे, आर्थिक असो कुठलेही असो, गरज तसा पुरवठा, त्याप्रमाणे योग्य मार्गदर्शन गुरुजींनी केलं. हा वर्ग केल्यानंतरनं वास्तूच्या बाबत मला सविस्तर माहिती तर मिळालीच, त्या व्यतिरिक्त अध्यात्म, त्याचबरोबर पुराण ग्रंथ याचा संदर्भ वास्तुशास्त्रामध्ये कुठे येतो याबाबतची सविस्तर माहिती गुरुजींकडून मिळाली. हा वर्ग केल्यानंतरनं माझ्यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे असं मला वैयक्तिक वाटतं.